नमस्कार, मी सुनील केदारे आणि आपण पाहताय जनता दरबार. आज आपण जनता दरबारच्या भेटीमध्ये सत्तेच्या सारीपाटावरती चर्चा करणार आहोत. वीस तारखेला निवडणुका झाल्या आणि तेवीस तारखेला त्याचा रिझल्ट आला आणि रिझल्ट लागल्यापासून आज दोन तारीख उजाळली तरी देखील सत्तेचा सारीपाट काही जमत नाही. सत्तेची गणितं ही पूर्णपणे महायुतीच्या बाजूनी असताना या ठिकाणी भाजपला एकशे बत्तीस, शिवसेनेला सत्तावन्न, राष्ट्रवादीला एक्केचाळीस अशा सीट मिळाल्या असताना देखील या ठिकाणी सत्तेची समीकरणं काही जुळत नाहीत आणि यावरच चर्चा करण्यासाठी आज आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. Eknath शिंदेंनी या ठिकाणी आपला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला आहे. सध्या ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचा कारभार पाहतात आणि असं असताना त्यांचं जे सत्तेमधलं समीकरण आहे, सत्तेमध्ये सहभागी होणार आहेत की नाही होणार आहेत, सत्तेमध्ये त्यांना कोणती खाती हवी आहेत, याबाबत अनेक तर्कवितर्क या ठिकाणी लावले जात आहेत. दोन तीन दिवसापूर्वी अचानकपणे दिल्लीला या तीन नेत्यांमध्ये जे बैठक झाली, मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Dada Pawar, उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी दिल्लीमध्ये जाऊन पक्षश्रेष्ठींसोबत चर्चा केली आणि त्यानंतर माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात येऊन या ठिकाणी पुन्हा तिघं एकत्र बसून सत्तेचे समीकरण कशी असणार आहेत या ठिकाणी चर्चा होणार होती. पण अचानकपणे काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde हे आपल्या मूळ गावी दरेगावी निघून गेले आणि दोन दिवस तेथे ते मुक्कामी होते. दोन दिवस मुक्कामी असताना त्यांची अचानकपणे तब्येत बिघडली व डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांनी कोणा कोणाचीही भेट घेणं, फोन घेणं टाळलं आणि ते तिथेच आराम केला. ह्या आरामामागचं अनेक गुपितं उलगडली जात आहेत की त्यांनी या ठिकाणी भारतीय जनता पक्षावरती दबाव वाढवण्यासाठी, आपलं म्हणणं मंजूर करून घेण्यासाठी अज्ञातवास जसा असतो त्या त्याप्रमाणे अज्ञातवासात ते गेले आणि तिथून ते मीडियाच्या माध्यमातून, अनेक सूत्रांच्या माध्यमातून या ठिकाणी चर्चांना उधाण येत होतं महाराष्ट्रामध्ये की त्यांना उपमुख्यमंत्री पद हवंय. उपमुख्यमंत्री पदाबरोबरच महत्वाचं असं दोन नंबरचं जे राज्याच्या राजकारणात किंवा देशाच्या राजकारणात दोन नंबरचं पद जे समजलं जातं गृहमंत्री पद, हे गृहमंत्री पद देखील त्यांना हवंय अशा प्रकारच्या चर्चांना उधाण आलं होतं आणि ते पद मिळत नाही म्हणून ते या ठिकाणी कोणत्याही चर्चा न करता आपल्या मूळ गावी आराम करण्यासाठी निघून गेले अशा प्रकारचं चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये या ठिकाणी घडत होत्या. आणि अशातच चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेश अध्यक्ष यांनी दोन दिवसापूर्वी पत्रकारांशी संवाद साधताना पाच तारखेला सायंकाळी पाच वाजता आझाद मैदानावरती सरकारचा शपथविधी होणार आहे अशा प्रकारची घोषणा त्यांनी करून टाकली. परंतु त्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये हालचाली आजच्या घडीला तरी होताना दिसत नाही. Eknath Shinde सत्तेत सहभागी होणार आहेत की सत्ते बाहेर राहणार आहेत? पण सत्ते बाहेर राहण्याचं गणित जर विचार केला तर ते न जमणारं गणित आहे, कारण ज्या आमदारांना घेऊन त्यांनी या अडीच वर्षापूर्वी या ठिकाणी बंड, शिवसेनेतून बंड करून बाहेर पडून बीजेपीला हाताशी धरून सत्ता मिळवली आणि आता जर ते सत्तेबाहेर राहिले तर ह्या आमदारांचं भवितव्य काय राहणार आहे? बरेचसे आमदार या ठिकाणी कोट शिवून तयार आहेत, बरेचसे आमदार शपथविधीला आपला शपथविधी कसा होतो हे लाईनीमध्ये लागून उभे आहेत. कोणाला मंत्रीपद मिळणार, कोणाची मंत्रीपदी वर्मी लागणार हे देखील शिवसेनेच्या आमदारांमधून वेळोवेळी बोललं जातं. आणि असं असताना सत्तेतून बाहेर राहणं हे शिवसेनेला परवडणार नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये. आणि मग कशी गणितं एकनाथ शिंदेकडून मांडली जातात? एकनाथ शिंदेचं असं काय आहे की एवढा दबाव ते बीजेपीवरती निर्माण करताय? त्यांचे तर फक्त सत्तावन्न आमदार निवडून आलेले आहेत, भाजपकडे एकशे बत्तीस आणि अजितदादांचे एक्केचाळीस असं बहुमत असताना देखील कसं काय ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एवढं वर्चस्व निर्माण करतायत की म्हणजे एवढी दादागिरी त्यांची चालते आहे? तर या मागची गणितांचा विचार केला तर अडीच वर्षापूर्वी त्यांनी ज्या वेळेस या महाराष्ट्राची सूत्र हाती घेतली, मुख्यमंत्रीपदी ते विराजमान झाले आणि विराजमान झाल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री पदाला कॉमन मॅन असं संबोधलं आणि त्यांनी जी या अडीच वर्षाच्या काळ कार्यकाळामध्ये जी कामं केली त्या कामानंतर त्यांची एक महाराष्ट्रामध्ये एक चांगला मुख्यमंत्री म्हणून प्रतिमा तयार झाली. कोणतंही काम असू द्या, त्या कामाला वेग देण्याचं काम त्यांच्याकडून केलं गेलं, अनेक विकास कामं त्यांच्याकडून केली गेली. तशाच प्रकारे कोणताही प्रसंग येऊ द्या, आपत्तीचा प्रसंग असेल तर त्यावेळी रात्री बेरात्री त्या ठिकाणी मुख्यमंत्री स्वतः उपस्थित राहायचे, अनेकांना मदत करायची. रस्त्यावर घडणारे अपघात, या अपघातांमध्ये त्यांच्या ताफ्यातल्या ॲम्ब्युलन्स त्यांनी या अपघातग्रस्तांना उपचारासाठी तिथले डॉक्टर किंवा ते दवाखान्यामध्ये पोहोचवण्यासाठी त्या ॲम्ब्युलन्सचा वापर केला. अशा बऱ्याचशा घटना त्यांच्या बाबतीत प्लस घडतात. ज्यावेळेस एखादी घटना घडते त्यावेळेस एखादी मदतीचा जो निधी असतो, चेक असतो, तो तात्काळ देण्याचा या ठिकाणी त्यांनी बऱ्याचशा अशा घटना घडल्यात की त्या ठिकाणी तात्काळ निधी मंजूर करून तो निधी देखील त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली. त्याचप्रमाणे आरोग्याच्या क्षेत्रामध्ये त्यांनी प्रचंड काम केलं. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून देखील अनेकांच्या आजारपणामध्ये सहकार्य करण्याचं काम या एकनाथ शिंदेकडून करण्यात आलं आणि असं करून त्यांनी या महाराष्ट्रावरती आपली एक नवीन छाप, आपली एक पकड तयार केली. आणि त्याच माध्यमातून ह्या मागच्या तीन चार महिन्यामध्ये जी लाडकी बहीण योजना आली, त्या लाडकी बहीण योजना देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असं त्या योजनेचं नाव ठेवण्यात आलं आणि ती देखील एकनाथ शिंदेच्या मुळे आली असं एकनाथ शिंदेचं म्हणणं या ठिकाणी आहे आणि त्या योजनेचा प्रचंड यश त्या बहिणींना मिळालं. आज देखील ज्यावेळेस ते मुख्यमंत्री पदाचा त्यांना विचारलं जातं त्यावेळेस ते मान्य करतात की मुख्यमंत्री पदापेक्षाही मला या लाडक्या बहिणींचा सख्खा लाडका भाऊ होणं कधीही मोठं आहे, अशा प्रकारचं विधान ते करतात. मुख्यमंत्री पदाची कोणतीही लालसा माझ्या मनात नाहीये अशा प्रकारचं विधान माध्यमांमधून ते अनेक वेळा मांडत असतात आणि तोच दबाव या ठिकाणी भाजपवरती आहे की कोणत्याही प्रकारचं मागणी त्यांची नाहीये आणि मागणी नसताना देखील न बोलता बरचसं काही बोलून जाणं हा एक त्यांचा स्वभावाचा आता एक अभ्यास केला तर लक्षात येईल की त्यांनी ह्या चार आठ दिवसामध्ये कोणत्याही प्रकारची वक्तव्य, मोठी वक्तव्य माध्यमांमध्ये न करता शांत राहणं पसंत केलं आणि त्यांनी ठाण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन आपला पूर्ण पाठिंबा भाजपसोबत आहे, भाजपने कोणताही निर्णय घ्यावा त्या निर्णयाला मी व माझा पक्ष बांधील असेल अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांनी या ठिकाणी आपली भूमिका मांडली. पण असं करून या ठिकाणी चर्चेमध्ये सहभागी न होणं, तीन पक्षांच्या चर्चेमध्ये चर्चेपासून दूर राहणं पसंत करून एक दबावगट देखील निर्माण केला आणि याचाच या ठिकाणी फायदा त्यांना होता होतोय का नुकसान होतोय हे देखील आपल्याला पहा पाहावं लागेल. त्यांनी जर फायदा करून घेतला, त्यांनी जर गृहमंत्रीपद त्यांच्या पदरामध्ये पडलं तर कोणत्याही राज्यामध्ये किंवा देशामध्ये म्हणा, पंतप्रधान पदानंतर गृहमंत्री किंवा मुख्यमंत्र्यानंतर गृहमंत्री हे सेकंड कमांडचं पद असतं आणि ते पद ज्या पक्षाच्या ताब्यात राहील तो त्या, त्या ठिकाणी सेकंड कमांड असतो. आणि आताचा विचार केला तर भाजपचा विचार केला तर भाजप गृहमंत्री पद हे आपल्या कोणत्याही मित्र पक्षाला देत नाही. आतापर्यंतचा इतिहास आहे महाराष्ट्राचा, ते मुख्यमंत्री स्वतःकडे ठेवतात आणि आताच्या घडीला एकनाथ शिंदेची हीच मागणी आहे की त्यांना गृहमंत्री पद हे त्यांच्या पक्षाला मिळावं. संजय शिरसाट यांच्या माध्यमातून अनेक वेळा हे माध्यमांमध्ये चर्चिले देखील गेले की आम्हाला या वेळेस गृहमंत्रीपद आम्हाला मिळावं. मागच्या वेळेस ज्या वेळेस Eknath Shinde मुख्यमंत्री होते त्यावेळेस उपमुख्यमंत्री हे Devendra Fadanvis होते आणि त्यांच्याकडे गृहमंत्रीपद होतं. आज जर Devendra Fadanvis मुख्यमंत्री होत असतील तर मग आम्हाला गृहमंत्रीपद का मिळू नये अशा प्रकारची मांडणी या ठिकाणी संजय शिरसाट यांच्या माध्यमातून केली जाते आणि पक्षाची भूमिका काय आहे ती मांडली जाते. काय आहेत एकनाथ शिंदेचे पुढचे डाव हे जर आपण बघितलं तर काही ठिकाणी असं देखील बोललं जातं की त्यांच्याकडे खास सात खासदार जे आहेत त्यांची ती त्यांची ताकद आहे. केंद्रामध्ये त्यांचे सात खासदार आहेत. आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी केंद्रातली जी सत्ता आहे ती भाजपला पूर्णपणे बहुमत यावेळेस मिळवता आलं नाही. दोनशे चाळीस हे संख्याबळ भाजपकडे आहे आणि इतर मित्र पक्षांचं मिळून दोनशे त्र्याण्णवचा आकडा भाजपला गाठता आला आहे. परंतु या ठिकाणी त्यांना ज्या चंद्राबाबू नायडू किंवा नितीश कुमार यांच्या माध्यमातून ज्या कुबड्या घ्याव्या लागल्या, तसंच एकनाथ शिंदेचे देखील त्या खासदारांमध्ये सात खासदार आहेत. भाजपच्या दृष्टीने हा विचार महत्वाचा आहे की त्यांनी जर ते सात खासदार या ठिकाणी सरकारला बाहेरून पाठिंबा द्यावा, सरकारमध्ये राहू नये असा विचार करून त्यांनी खास सात खासदार त्यांचे माघारी बोलवले किंवा पाठिंबा फक्त बाहेरून दिला आणि एक प्रकारचं केंद्रामध्ये या ठिकाणी सुरुंग लावण्याचं काम केलं तर इतर पक्ष देखील या सुरुंगाला हातभार लावतील आणि केंद्रातली सत्ता डळमळीत होऊ शकतं, अशा प्रकारचं राजकीय गणित काही राजकीय विश्लेषकांकडून मांडलं जातं. परंतु खरोखर अशा प्रकारचं घडू शकेल का? Eknath Shinde ही आपली एवढी ताकद बाळगून आहेत का की ते केंद्राच्या विरोधात, त्या महासत्तेच्या विरोधात लढू शकतील आणि हा अत्यंत धाडसाचा निर्णय घेऊ शकतील, अशा प्रकारचं वातावरण आज आहे का? का फक्त त्यांना या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रस आहे, महाराष्ट्रामध्ये आपलं दोन नंबरचं स्थान असावं ही त्यांची भूमिका आहे? जर का Devendra Fadanvis यांनी मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद हे स्वतःकडे ठेवलं तर मग त्यानंतरचं एक पद अर्थमंत्री आहे. त्या अर्थमंत्री अजितदादांनी त्याच्यावरती दावा कायम ठेवलेला आहे. अजितदादांकडे जर अर्थमंत्रीपद गेलं तर या ठिकाणी एक नंबरचं फडणवीस, Devendra Fadanvis यांच्याकडे मुख्यमंत्री आणि दोन नंबरचं पद देखील गृहमंत्री त्यांच्याकडे असल्यामुळे त्याच्यानंतरचं वित्तमंत्रीपद, अर्थमंत्रीपद हे अजितदादांकडे आल्यामुळे अजितदादा या सरकारमध्ये दोन नंबरचे मंत्री होतील आणि मग त्याच्यानंतरची खाती Eknath Shinde यांच्याकडे आली तर ते तीन नंबरला जातील. मुख्यमंत्री पदावरून डायरेक्ट तीन नंबरवर येणं हे त्यांच्या पसंतीस पडणारं नाहीये आणि त्याच स्वभावातून आणि त्याच याच्यातून ते हे बार्गनिंग पॉवर वाढवतायत आणि आपल्या हट्ट या ठिकाणी म्हणून घेण्यासाठी भाजपच्या श्रेष्ठींकडे आग्रह पकडतायत. आणि त्याचमुळे जो पूर्ण बहुमत मिळून देखील आज एवढी दिवस झाले सत्तेचा मुहूर्त काही लागत नाहीये आणि यावरच विरोधक देखील आक्रमक होऊन टीका करतात. शरद पवार यांनी देखील या ठिकाणी टीका करताना मांडणी केली की एवढं तुम्हाला बहुमत मिळालं देखील तुम्ही आजच्या घडीला राज्यपालांकडून जाऊन आपला सत्तेचा दावा करून मंत्रिमंडळ का बसवत नाहीये. तसंच उद्धव ठाकरेंकडून देखील या ठिकाणी मांडणी करण्यात आली की मागच्या सरकारमध्ये ज्या वेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली तेव्हा राष्ट्रपती राजवट लागू केली गेली, मग आज एवढे दिवस झाले मंत्रिमंडळ अस्तित्वात येत नाही, मग राष्ट्रपती राजवटीची मागणी का केली जात नाही, अशा प्रकारचं टीका त्यांच्याकडून केली जाते. आदित्य ठाकरे देखील या टीकेमध्ये सहभागी होऊन त्यांच्याकडून देखील या ठिकाणी टीका केली जाते की ह्या सर्वांना वाऱ्यावरती सोडून आपल्या दरेगावी मुक्कामी गेली, याबाबत देखील त्यांनी या माध्यमांवर याबाबत टीका केली. आज ठाण्यामध्ये काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde तसंच Devendra Fadanvis अजितदादा यांची बैठक होणार होती, परंतु आत्ताच्या प्राप्त माहितीनुसार Eknath Shinde यांची तब्येत ठीक नसल्यामुळे डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला गेला दिल्यामुळे त्यांनी आपल्या सर्व बैठका या ठिकाणी रद्द केलेल्या आहेत आणि ही बैठक जी होऊ घातलेली होती ती देखील रद्द झालेली आहे. ही बैठक रद्द करून Eknath Shinde यांनी भाजपला कोंडीत पकडता आहेत का, असा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांकडून विचारला जातोय. परंतु तिकडे मुंबईमध्ये राजकीय वर्तुळामध्ये घडामोडींना वेग आलेला आहे. सागर बंगल्यावरती नुकत्याच हालचाली वाढत चाललेल्या आहेत. अनेक भाजपचे नेते सागर बंगल्यावरती Devendra Fadanvis यांना भेटीला जात आहेत आणि त्या ठिकाणी मिटिंगांचं सत्र हे अविरतपणे चालू आहे. नवीन घडामोडी कशा असतील हे आपण पाहणारच आहोत. त्याचप्रमाणे अजितदादा हे देखील आज दुपारनंतर दिल्लीला रवाना होणार आहेत आणि भाजपच्या पक्षश्रेष्ठींची त्यांची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे राजकारण कसे असणार आहे याची गणित मांडली जाणार आहेत. एकीकडे Devendra Fadanvis आणि अजितदादा हे सरकार स्थापनेसाठी हालचालींना वेग देत असताना ठाण्यात मात्र शांतता असून काळजीवाहू मुख्यमंत्री हे विश्रांती घेत आहेत, अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी पाहावयास मिळतंय. आपण पाहूया की पुढील काळामध्ये कशा प्रकारच्या नवीन घडामोडी या महाराष्ट्रामध्ये घडणार आहेत. अशा प्रकारचं चित्र संपूर्ण महाराष्ट्राचं आज निर्माण झालेलं आहे. कशा प्रकारचं सरकार आपल्याला महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेलं आहे किंवा पुढच्या दिवसांमध्ये पाहावयास मिळणार आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. त्यासाठी जनता दरबार सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा जनता दरबार. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारच्या चालू घडामोडीवरती आपण भाष्य करणार आहोत आणि ते व्हिडिओ आपल्याला लवकरच पाहावयास मिळतील जनता दरबारवर. जनता दरबार पाहत असल्याबद्दल धन्यवाद.